संगमनेरमध्ये भूमिगत गटारात गुदमरून अनेकजण बेशुद्ध, पालिका कर्मचाऱ्यासह स्थानिकांचा जीव टांगणीला. संगमनेर नगरपालिकेच्या सांडपाणी प्रकल्पासाठी सुरू असलेल्या भूमिगत गटार कामादरम्यान आज कोल्हेवाडी रोडवरील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी एक भीषण दुर्घटना घडली. गटारीत काम करत असताना पालिकेच्या एका कर्मचाऱ्याचा श्वास गुदमरला. त्याला वाचवण्यासाठी गेलेले काही पालिका कर्मचारी आणि स्थानिक नागरिकही गटारातील विषारी वायूंमुळे बेशुद्ध पडले. या घटनेने संपूर्ण संगमनेर शहरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर नगरपालिकेने सांडपाणी व्यवस्थापनासाठी STP म्हणजे स्युएज ट्रीटमेंट प्लांट प्रकल्प हाती घेतला आहे. त्यासाठी शहरात जागोजागी भूमिगत गटारांचे जाळे टाकण्याचे काम सुरू आहे. आज कोल्हेवाडी रोडवरील कामादरम्यान एका पालिका कर्मचाऱ्याचा गटारात जीव गुदमरला. त्याला वाचवण्यासाठी धावलेल्या इतर कर्मचाऱ्यांचा आणि काही स्थानिक नागरिकांचाही गटारातच श्वास कोंडला. घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, इतर पोलीस अधिकारी आणि अग्निशमन दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने बचावकार्य सुरू केले. गटारात बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या एका कर्मचाऱ्याला संगमनेर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उपचारासाठी पाठवण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळून आली आहे. तर स्थानिक नागरिकांपैकी दोघा जणांना संगमनेर शहरातील खाजगी रुग्णालय कुठे हॉस्पिटल या ठिकाणी तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेतील तिघा जखमींपैकी एकाची प्रकृती सध्या चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे संगमनेर नगरपालिकेच्या सांडपाणी प्रकल्पाच्या कामाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. भूमिगत गटार कामादरम्यान आवश्यक सुरक्षा उपाययोजना केल्या होत्या का, याबाबत चौकशी होण्याची मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे.
TIRANGA NEWS. ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.